ग्रामविकास व पंचायत राज्य विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या तीन दिवसापासून अकोला शहरातील हो शास्त्री स्टेडियम या या ठिकाणी चला प्रदर्शनाला चला वऱ्हाडी जत्रेला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि त्यांनी उत्पादित केलेल्या मालाचे प्रदर्शन व विक्री या ठिकाणी करण्यात आली. यामध्ये ग्रामीण भागातील सहाय्यता बचत गटांनी मसाले, पापड, लोणची, कुरडी, ग्रामीण कलाकुसर, लाकडी घाणी, तेल, शेवड्या आदींचे स्टॉल या वऱ्हाडी जत्रेत मांडण्यात आले होते. सोबतच जत्रेत आलेल्या लोकांसाठी रोडगे, मांडे, भाकर, भरीत यांचे सुद्धा स्टॉल लावण्यात आले होते. या जत्रेला आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल भाऊ गावंडे यांनी भेट दिली. यावेळी स्वयंसहायता गटाच्या विविध स्टॉलला भेट दिली आणि साहित्य खरेदी केले. त्यांनी उत्पादित केलेल्या उत्पादनाची माहिती अनिल भाऊ गावंडे यांनी यावेळी जाणून घेतली. या वऱ्हाडी जत्रेला स्वयंसहायता महिला बचत गटांचा जिल्हाभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी उमेद अकोला जिल्ह्याचे नरेंद्र काकड यांनी महिला स्वयंसहायता गटांनी उत्पादित केलेली उत्पादने भेट देऊन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल भाऊ गावंडे यांचा सन्मान केला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.